दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रत्नागिरीतील कोनगाव मुरलीधर आळी येथील अंगणवाडीमध्ये अजब प्रकार पाहायला मिळाला. स्तनदा आणि गरोदर मातांना देण्यात आलेल्या पोषण खाद्यात उंदीर सापडल्यानं सर्व स्तरातून संताप आणि चीड व्यक्त केली जाते. यावेळी कोनगाव ग्रामपंचायत सरपंच प्रियंका जोशी यांनी अंगणवाडीची पाहणी केली. त्यानंतर त्यांनी संबंधित यंत्रणेला याबाबत विचारणा केली. त्याचबरोबर तालुका गटविकास अधिकारी यांना फोनवरून संपर्क करीत संबंधित घटनेची चौकशी करावी आणि जबाबदार एजन्सीवर कारवाई करावी असं सांगितलं. तसेच याविषयी माहिती देताना सांगितलं की हा आमच्या गावातील महिलांच्या जीवाशी सुरू असलेला प्रकार अतिशय गंभीर असून यापुढे हे खपवून घेतलं जाणार नाही.
मी आता इथे मुरलीधर अंगणवाडी इथे उपस्थित आहे आणि आज आणि मॅडमांनी मला फोन लावला, त्याच्यानंतर ते आले होते. तर आज सकाळी हा पोषण आहार, स्तनदा मातांचा पोषण आहार तिथे आलेला आहे आणि त्याच्यामध्ये एक पॅकेट त्या मॅडमना जड वाटलं, त्याच्यामुळे त्यांनी ओपन करून बघितलं तर त्याच्यामध्ये हा मेलेला उंदीर सापडलेला आहे. तुम्हाला जर इथे दिसत असेल, हा मेलेला उंदीर ह्या पॅकेटमध्ये सापडलेला आहे. आणि याची जर पॅकिंग डेट बघितली आपण तर पॅकिंग डेट जानेवारी 2025 ला पॅकिंग डेट आहे आणि ते मे 25 पर्यंत हे चालणार आहे असं त्यांनी त्याच्यामध्ये नमूद केलेलं आहे. या पॅकिंग डेटमध्ये मॅन्युफॅक्चरिंग डेट जानेवारीची आहे आणि एक्सपायरी डेट मे पर्यंतची आहे. तर हे असं आलेलं आहे, तर हा आम्हाला पोषण आहार नकोच आहे. आणि हा पोषण आहार आता मी व्हिडिओना पण फोन लावला आणि तसंच पेजे सुपरवायझर त्यांना पण फोन लावला, तर त्यांनी असं सांगितलेलं की THR इथे येणार आहेत, आणखी ते तिथे चौकशी करतील. व्हिडिओ पण म्हणाले की तुम्ही तुमच्या स्तरावरती बघा, तुमच्या स्तरावरती पत्रव्यवहार करा म्हणून. तर आमचं म्हणणं असं आहे की हा पोषण आहारच आम्हाला नको आहे, म्हणजे जेणेकरून स्तनदा माता, आपण गरोदर मातांना हा पोषण आहार देणार आहोत तर ह्याच्यामध्ये थोडेफार तरी ह्या इतर अन्नधान्यामध्ये मिसळलेला असणार आहे नक्कीच. तर त्याच्यामुळे हा पोषण आहारच आम्हाला हा नको आहे आणि स्थानिक लोकांच्या इथे जीवाशी खेळ हा होत आहे. तर आम्ही अशी सगळ्यांची देखील मागणी आहे की हा आम्हाला पोषण आहार इथे नको आहे म्हणून.
दर महिन्याला हे पोषण खाद्य एकात्मिक बालविकास प्रकल्प यांच्या माध्यमातून या धान्याचं वितरण अंगणवाडीमधून केलं जातं. साधारण सरासरी महिन्याला 20 ते 25 महिलांना हे खाद्य वाटप केलं जातं. हे निकृष्ट खाद्य खाल्लं तर त्याची लागण आईसह लहान बालकांना होऊन दुर्दैवी घटना घडू शकते. याला जबाबदार कोण असा प्रश्न यावेळी उपस्थित होतोय. त्यामुळे जबाबदार व्यक्तीवर अथवा एजन्सीवर शासन स्तरावरून कोणती कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. lokshakti live साठी न्यूज ब्युरो, रत्नागिरी.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.